नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे वेनसडे आणि वेनसडे स्पेशल मेन्यू आहे आमच्याकडे अंडाकरी. तर अंडाकरी माझी खूप जास्त फेवरेट आहे, कारण नॉनव्हेज म्हटले की मला असं वाटतं चला चला नॉनव्हेज खायचं आहे, तर मी सुपर एक्सायटेड असते आणि एकदम फुल पोट भरून खायचं असतं मला, कारण मला खूप आवडतं. आणि नॉनव्हेज आणि राईसचं कॉम्बिनेशन तर वा वा, अजून भारी. तर मग नंतर मम्मीने इकडे छानसं असं आज अंडाकरी बनवून घेतलेली. चैतन्याला फ्राय करून हवे होते, सो त्याला त्यांनी फ्राय करून अंडे बनवले. आणि मग मी थोडंसं म्हटलं चला टमॅटो कांदा वगैरे छानशी अशी कोशिंबीर बनवूयात त्याच्यासोबत, म्हणजे अजून ते छान आणि टेस्टी असं लागेल. सो माझी गडबड चालू होती इकडे पटपट कोशिंबीर बनवायची, कारण त्याच्या आम्ही ऑफिसवरून यायच्या आधीच मम्मी सगळं छानसं असं बनवून ठेवतात डिनर, त्यामुळे आम्हाला काही नाही यायचं फक्त आणि इकडे तिकडे थोडीशी मदत करायची मम्मींना आणि जेवायला बसायचं, एवढंच काम असतं माझं. तर मम्मी तेच बघत होत्या बनलं की नाही व्यवस्थित. आणि अंडे फायनली बनले होते, म्हणजे <clears throat> फोडणी वगैरे प्रॉपर त्याला बसलेली. आणि मग नंतर आमच्या मम्मीच्या आणि माझ्या काहीतरी गप्पा चालू होत्या. मम्मी तेच सांगत असतात मला सगळं ऑफिसहून आल्या दिवसभराच्या घडामोडी. मी पण सगळ्या त्यांना सांगत असते दिवसभराच्या घडामोडी, काय झालं, कसं झालं, कोण काय बोललं, हा काय ते काय. तर असं आमचं छानसं असं बोलणं चालू होतं. आणि मग बोलता बोलता <clears throat> अंडी वगैरे अंडाकरी आमची रेडी झाली. तर म्हटलं आता चला फायनली अंडाकरी रेडी झालेली आहे, सो आपण आता ताटं करून घेऊयात. तर मी लागले ताटं करायला सगळ्यांना आणि आम्ही खूप छान असं मस्त एकत्र बसतो सगळे जेवायला मग, आणि त्यामुळे मग खूप मज्जा येते आणि पूर्ण दिवसभराच्या घडामोडींवरती आमच्या गप्पा चालू असतात. तर अंडाकरी रेडी झाली आणि मी सगळ्यांना इकडे अंडाकरी वाढत होती आणि सगळे ताट वगैरे मस्त बनवले आणि आम्ही बसलो <clears throat> जेवायला. तर हॉलमध्ये आम्ही सगळे एकत्र छानसं असं बसतो आणि मम्मी मला तर सामान आणून देत होत्या, तसं मी ताटं वगैरे म्हणजे बाहेर करत होते सगळं व्यवस्थित. सात्विक मस्त असं बसून सोफ्यावरती मोबाईल फोन बघत होता आणि आम्ही चला हे चालू झालं, म्हणजे निवांत खाली बसून खाण्यात जी मज्जा आहे ती कशातच नाही. निवांत असं आम्ही सगळे बसून खात होतो. टीव्हीवरती सिरियल चालू होती, सो सिरियल बघत बघत आमचे काम चालू असतात. चैतन्याला सिरियल बघायची सवय नाही, पण आता आम्ही त्याला सवय पाडत आहे, कारण आम्ही सगळे, मी, सिया, मम्मी, आम्हाला सिरियल बघायची असते. त्याला काहीतरी वेगळं बघायचं असतं, पण आम्ही त्याला म्हणतो नाही तू पण आता सिरियलच बघ तुला. मग आम्ही त्याला सगळं समजत असतं, हे कोण ते कोण ह्यांचं काय असं असं असे हा अशी आमची डिनर असा हा आमचा डिनर रोज चाललेला असतो आणि खरंच खूप मजा येते. तर बघा फायनली सगळं ताट वाढून इकडे तयार झालेलं आहे <clears throat> चैतन्याचं. आणि मग नंतर ना आमचं हे मस्त असं अंडाकरी आम्ही खाली खूप छान पोटभर खाल्लं आणि खरंच खूप जास्त मज्जा आली. आणि ही सिरियल बघत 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 आमचं जेवण वगैरे झालं सगळं, आम्ही घरामध्ये मग आवरून घेतलं आणि छान असं झोपी गेलो. Thank you, bye.